नमस्कार सगळ्यांना. तर आज आपला जिमच्या व्हिडिओचा चौथा दिवस आहे ना? हां, चौथा दिवस आहे. तर आपण आता जाऊ जिममध्ये. मयुरेशकडे आलो आता मी. तर बघू कसं काय होतं ते. आपण आता जाऊ जिममध्ये.
तिथं जिम मध्ये नको बोल.
हा बघा काय बोलतोय. काय बोलत होतास?
काय नाही, तू का मला बोललास का तू सांगणार नाहीस का मी कितवा डे ब्लॉगचा, आणि आता स्वतः बोलला काय चौथा दिवस आहे, चौथा दिल चमट तुला.
काय बोलतोस?
बच्ची बच्ची
हा,
भावाची चप्पल. अरे
चिपकणार चिपकणार भावा, थांबतो.
तू चिपकू नको. वरती तर बघ, स्माइल दे. ई
चिपकली भावा, चिपकली भावा. सगळे का असे बघतायत माझ्याकडे?
छोटी गेली, निघून गेली ती.
आता आम्ही चाललोय जिममध्ये. बघू आता पुढे यश भेटणार आहे आपल्याला.
मिशी मिशी गाण्या बाय.
बघू यश,
हे आले जा. तू गायब कुठं होतो रे? ब्लॉग मध्ये दाखवत.
आता यश भेटेल आम्हाला. यशकडे जाऊ आता आपण, बघू तुम्हाला दाखवतो यश कुठं थांबलाय ते.
मिशी कशी अशी करायची काय?
<laughs> मिशा आहे तरी का तुला?
दाढी येते.
येते येते. हात सोड राहते, हात सोड.
हात सोड. कोण हात सोडणार?
चल ना.
हा हा समोसा.
अरे त्याचा फोटो तर झूम कर भाई.
येस. काय आजकाल तुम्हाला कॉलेजमधनं घरी पाठवतो आणि एकटा बारा वाजेपर्यंत थांबतो.
भाई तू तो बडा हो गया.
तू बडा हो गया.
माहिती मला कॉल पण नाही केला माहिती कॉलेज मध्ये.
कोणी तुला माहिती आहे माझ्याकडे बॅलन्स नाही, तुझ्याकडे बॅलन्स आहे.
कॉल नाही केला. नीरजकडे फोन नाही.
यश सावंत. ए साहिल चड्डी पाठी तर बघ
चालेल. बघताय पाठीचं बघ आहे का.
किती हॉट दिसते, हॉट दिसते. बस बच्चा, असं सेलिब्रिटीची फील येते.
आपले ब्लॉग सर्व आले जिम मध्ये. प्री वर्कआउट जिम मधून बाहेर काढायला.
गुडघा खाली नको घेऊन जाऊ.
आज ब्लॉग बनवायचा बाबा.
One thirty one thirty.
तर आता आलो आहे घरी जस्ट जिमवरून. तर जास्त काही शूट करायला भेटलं नाही, कारण की जिममध्ये कशी गाणी वगैरे लावतात, कॉपीराईट वगैरे, त्यापेक्षा जास्त काही शूट केलं नाही. तर आजची होती, आज आपण डेडलिफ्ट वगैरे मारली थोडं, किती जास्तीत जास्त मी शंभरच मारली, कारण की त्यानंतर वेट गेलाच नाही. बाकीच्यांनी मारली एकशे तीस वगैरे. तर बघू पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आपण, बघू कसं काय होतं ते. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.